शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी कल्याणचा दौरा केला. यावेळी त्यांनी शिंदे गटावर टीका केली. दोन वर्षात भाजपला संपवण्याचे काम या पिता-पुत्रांनी केल्याचे आदित्य ठाकरे यांनी म्हटले. त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्त्यांची कल्याणमध्ये वाईट परिस्थिती असल्याचे सांगत भाजपवर देखील निशाणा साधला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी कल्याण पूर्वेतील शिवसेना कोळसेवाडी शिवसेना शाखेला भेट दिली.
पण आज तुम्हाला सांगतो, सर्वेमध्ये अजूनही मला अजून एक गोष्ट कळली, ती म्हणजे जे आत्ताचे विद्यमान गद्दार खासदार आहेत ना, जे मला कोल्ड कॉफी द्यायचे, आज मला येताना मी तेच विचारत होतो, अरे कोल्ड कॉफी आज देणार तरी कोण मला, सँडविच तरी देणार कोण? नाही, मी ऐकलं ते लढणारच नाही त्यावेळी. तर आज चॅलेंज देतोय, हिंमत असेल तर कल्याणमधून लढून दाखवा आणि जिंकून दाखवाच, कारण इथून जिंकणार, इथून जिंकणार तर शिवसैनिकच आणि आपला जिंकणार. आपल्याला हेच वातावरण मला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. हे जे गद्दारीचं वातावरण आहे, गँगस्टरचं वातावरण आहे, जर तुम्ही पाहत असाल, जे मी सांगत होतो, पोलिसांची पण परिस्थिती अशी बिकट करून ठेवलेली आहे. विचारे साहेब, परवा जो फुटेज बाहेर आलं ना पोलीस स्टेशन मधलं जे फायरिंगचं, तसं मग माहीम मधलं फुटेज अजून का बाहेर नाही आलं? माहीम मध्ये पण अशाच आमदारांनी बंदूक चालवली होती, गोळी चालवली होती, पण तिकडचं फुटेज बाहेर का आलं? एक तर भाजपची इथे गळचेपी करत आहेत. मी भाजपच्या पण आज कार्यकर्त्यांना विचारतो, इथे काही आले असतील, आर एस एसचे काही कार्यकर्ते असतील, की जे भाजप तुम्ही बांधायला निघाले होतात गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रामध्ये, मग पुणे जिल्ह्यात असेल, कल्याणमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, जो भाजपसाठी तुम्ही विचार करत होता, जे स्वप्न बघत होता, त्याचं आता नक्की झालं तरी काय? इथे मी जेव्हा जेव्हा यायचो, आपलं सरकार पण मंत्र्यांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, आमदारांबरोबर, सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहेत. हे जर फोटो आपल्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील, तर हे सत्ताधारी पक्षाला तर मिळालंच पाहिजेत. आणि मग किती ही यंत्रणा गुंडांची तुम्ही पोलिसांच्या डोक्यावर बसवणार आणि महाराष्ट्राच्या डोक्यावर बसवणार?
मुंबईमध्ये गोळीबार करण्याची परिस्थिती काम आत्ताच
मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्राचं बदनाम होतच आहे. लोकांना आपण पाहताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती एकंदर बनत चालली आहे.
चेतन का मोबाईल आ रहा
पुढारी आहे ना तुम्हारा है केतन का मोबाईल, केतन का मोबाईल.
सर, सर कल्याणमध्ये गोळीबार झाला सर, सर यासाठी तुम्ही कोणाला जबाबदार ठरवता?
महत्वाची गोष्ट परत मी सांगेन, जे गुंडाराज चालू आहे, जर हे सगळं आपल्याला माहिती असेल, आम्हाला माहिती असेल, तर त्यांच्यावर कारवाई तर झाली पाहिजे.
केतन भाई थोड़ा सा मोबाईल पीछे,
मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच
तुझा आवाज येईल.
आवाज है ना.
घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि तिथेच मूळ महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री.
अक्षय बस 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 बस.
रवींद्र वायकरांवर प्रेशर टाकलं जातं. तुम्ही वारंवार म्हणताय की र- रवींद्र वायकर हे आता पुन्हा एकदा शिं-
आवाज
वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे. भाजपकडून असेल, मिंदे गटांकडून असेल, कारण त्यांचे जे मित्रपक्ष आहेत E D, I T, C B I त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप में जाओ नहीं तो अंदर डालेंगे.
आपण बाईट पाठवा. राहू दे, राहू दे, आपण एडिट करू.
सर कल्याण लोक
ते लढत आहेत. एकच गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो, या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत आहेत.
सर कल्याण लोकसभासाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. कल्याण लोकसभासाठी तुमच्या नावाची
बघू
मुख्यमंत्र्यांसोबत एक गुप्त बैठक झाली.
तुम्हाला एकच सांगतो, एकच सांगतो, जे ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाही ते आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि ते लढत राहतील.
सर कल्याण लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे. तुम्ही बोलले की खासदार लढणार नाही, तुमची इच्छा आहे लढण्याची तिकडे नाही, इकडे कल्याण लोकसभा, कल्याण
चर्चा तो हर जगह है.
सर, तुम्हाला चॅलेंज दिलं जाते, निवडून लढवून दाखवा म्हणून.
मी मी तर एक मी तर एकच सांगितलेलं आहे, मी काल परवाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे
तुम्हाला सर तुम्हाला आव्हान केलं होता.
केतन भाई मोबाईल थोड़ा पीछे ले लो.
गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचं चर्चा आहे, त्यांना ठाण्यात पळून जायचंय. इथून लढू तर द्या, कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता. पण एक आहे नक्की, भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, कारण मी पाहतोय हे नवीन नाहीये, गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, भाजपला पण माहिती आहे. भाजपची अशी हालत होईल आणि ते सहन करतील हे आम्हाला कधीच वाटलं नाही. मला इकडच्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं.
सर मनसे मनसेचे काही पदाधिकारी
निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे, election commission entirely compromise commission झालेलं आहे, हे आपल्याला तर कळायला लागलेलं आहे.
सर मनसेचे काही पदाधिकारी देवेंद्र फडणवीस यांना भेटले, भाजपबरोबर जाण्याची चर्चा सुरू आहे.
मी काहीच सांगू नाही शकत त्याच्यावर.
सर, जरांगे पाटील पुन्हा दहा तारखेपासून उपोषणाला बसतायत. त्यांना त्यांचं म्हणणं की अंमलबजावणी होत नाहीये. काय म्हणाल नक्की या सगळा प्रकार चालला?
मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे. आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या जातींना ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे. आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, पगारवाढीचं असेल, इन्शुरन्सचं असेल, आरक्षणाचं असेल, आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत, आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने, हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे. आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना, नंतर भाजपमध्ये आता ते गेले, तिथे देखील आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झालाय का, रस्ते खरोखर चांगले झालेत का? आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा, चांगले करा, करतोय करतोय, पण कधी झालं नाही.
खोके भरले त्यांनी, पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही. आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे. इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे.
सर
सर, तेजस्वी यादवानंतर तुम्ही काय सांगणार आहात?
अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो. मूळ गोष्ट हीच आहे, मी पहिल्यापासून सांगतोय की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत, आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत, लोकतंत्रासाठी लढत आहेत, त्यांना हैराण केलं जात आहे, त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत, त्यांना परेशान केलं जात आहे. पण आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी, सत्यमेव जयतेसाठी. पण जे सत्तामेव जयतेसाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात.
कल्याणच्या खासदारांनी आव्हान दिलं होतं की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे दोघांपैकी कोणीही कल्याण लोकसभेत या, लढून दाखवा आणि जिंका.
पुढारी खाली
काय काही काही लोकांना उत्तर द्यायची नसतात, जनता उत्तर देते, त्यांची लेवल तिथेच ठेवायची असते. पण आज कोल्ड कॉफीची आठवण झाली म्हणून आलो मी.
सर सर अयोध्या कधी जाणार आपण?
नाही नाही नाही,
मुख्यमंत्र्यांनी सांगितले की माझ्या दाढीवर जाऊ नका, दाढीमध्ये खूप मागे जाणे.
पुढारी खाली गेला.
ते काय आहे की आता पहिले शेतकरी असे आहेत जे लुनार शेती करतात, अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात. तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही. पण एवढंच आहे, आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनते जनता आमच्या सोबत आहे हे आपल्याला दिसत आहे.
साहेब,
केला पण ज्या राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदार.
काय सांगाल युवा नेतृत्व आज अ, आदित्य ठाकरे साहेबांनी कोळसेवाडी शाखेला भेट दिली आहे आणि नागरिकांना संबोधित केला आणि चांगला प्रतिसाद देखील भेटलेला, काय सांगाल?
आज युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांनी कल्याण येथील कोळसेवाडीच्या शाखेला भेट दिली. कारण फक्त असंच होतं की गेल्या आठवड्यामध्ये जो काही प्रकार घडला आहे, जो भाजप व मिंदे गटामध्ये जो काही आपसमध्ये त्यांचा वादविवाद असल्यामुळे त्यांनी जो गोळीबार केलाय, महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती पूर्ण खराब केली आहे. महाराष्ट्रात गुंडाराज आणून ठेवलेला आहे. जी आपली चर्चा सत्र सुरू आहे की महाराष्ट्राला तुम्ही बिहार सारखा गुंडराज्य करायला घेतलं आहे का, त्यावरती बोलण्यासाठी आज आदित्य साहेबांनी वेळ काढून कल्याणचा दौरा केला आणि त्याच विषयावरती चर्चा करण्यात आली. कारण आपलं एकच मत आहे, कल्याणची जी सध्याची जी लोकसभाची निवडणूक लवकरच लागणार असून महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला जागृत करण्यासाठी आज आदित्य साहेबांनी इथून मुलुक तोप आदित्य साहेबांची इथून धडकली आणि जनतेला जास्तीत जास्त जागरूकता दाखवून, कारण आता जसं आदित्य साहेबांनी म्हणालं, जसं म्हटलं आहे दोन हजार चोवीस अभी नाही तो कभी नाही, this is our last term. आताच आपल्याला जागरूकपणे मतदान करून सध्या जी महाराष्ट्रावरती जी चुकीचं सरकार जो बसला आहे, गुंडेशाही गुंडराज जो बसला आहे, त्याला हटवण्याची हीच वेळ आहे. दोन हजार चोवीस मध्ये जर आपण नाकाम असलो तर आपलं संविधान आणि लोकशाही दोन्ही पण चुलीमध्ये टाकतील. हे जो जो आज भाजपाचा जो सध्या भारतावरती जो अत्याचार चालू आहे, सगळ्या राज्यांमध्ये अशी परिस्थिती आणली आहे की सर्वांना टार्गेट करून जातीचा तेढ निर्माण करून हिंदुत्वाचा फक्त एक त्यांनी डंका वाजवलाय. हा एक नाटक असून भारताबद्दल बाकीचे इतर काही त्यांच्याकडे गोष्ट नाही आहे, फक्त एक राम मंदिर हाच एक मुद्दा होता. आता नवीन एक जे आहे हिंदुत्वाचा मुद्दा आणि जो काय उल्हासनगरमध्ये जो हिललाईन पोलीस चौकीमध्ये जो प्रकार घडला आहे सी पी एस साहेबांच्या कॅबिनवरती, त्यामध्ये त्यावरती बोलण्यासाठी आपले मुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो एक शब्दही तयार नाही आहेत. तीच जागरूकता करण्यासाठी आज आदित्य साहेबांनी वेळ काढून इथे कल्याणचा दौरा केला आणि तो यशस्वीरित्या सर्व पब्लिक, आपली युवा सैनिक, शिवसैनिकांनी उपस्थित राहून तो चांगल्या प्रकारे पार पडला. बस सर्वांना एकच विनंती आहे, यापुढे जरा जागरूकतेने मतदान करा.
काय सांगाल, आज अ, आदित्य ठाकरे साहेबांनी भेट दिलेली आहे?
आज अ, कल्याण लोकसभेत कल्याण कोळशेवाडी मध्यवर्ती शाखेवर आदित्यजींनी ओ दौरा घेतलेला आहे. तरी सामान्य जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. जसं पुरुष सगळीकडे असतात तसं महिला प्रत्येक दारोदारी फिरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय करण्यात सगळे यश प्रयत्न प्रयत्नशील आहे.
माननीय आदित्यजी साहेब यांनी आज कल्याण पूर्वला भेट दिल्यामुळे युवा सेना तसेच सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक जोश निर्माण झालेला आहे. येणारी जे लोकसभेचं बिगुल वाजलं आहे त्याची सुरुवात आज आदित्यजींनी केली आहे. या शिवसैनिकांमध्ये जेवढा जोर बघून आदित्यजींनी पण त्यांची शाबासकी त्यांना दिलेली आहे व येथील जे गुंडशाही आहे ते मोडण्याचा विडा येथील शिवसैनिक उचलतील अशी ग्वाही पण त्यांनी दिलेली आहे.